जय शिवराय मित्रांनो. नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, त्याचबरोबर शासनाच्या ज्या काही योजना असतील त्यासाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. आणि अशाच पद्धतीने आपण काही जिल्ह्याच्या मागच्या पैशाच्या आणेवाऱ्या पाहिलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण यवतमाळच्या आणि बुलढाणा जिल्ह्यातील पैशाची आणेवारी ही पाहणार आहोत. यामध्ये पैशाची आणेवारी 50 पैशाच्या जर कमी आली तर यामध्ये नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा शासकीय ज्या योजना असतील त्यासाठी नुकसान भरपाईसाठी ह्या पात्र केल्या जात असतात. परंतु 50 पैशाच्या जर वर गेले तर नुकसान भरपाई, पीक विमा किंवा इतर योजनेचा लाभ हा मिळत नाही. त्यासाठी आपण पैशाची आणेवारी पाहणार आहोत यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यानंतर शेती पिकाची शेतीचे पंचनामे करण्यात आले होते, त्यानंतर अंतिम पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. यामध्ये सरासरी पैशाची आणेवारी ही काढली जाते, त्यानंतर नजर अंदाजी पैसेवारी काढली जाते आणि अंतिम पैशाची आणेवारी सुद्धा काढली जात असते. आणि याच पद्धतीने आपण बऱ्याच काही जिल्ह्याच्या पैशाच्या आणेवारी ह्या पाहिलेल्या आहेत. यामध्ये आता यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 110 मंडळाची पैशाची आणेवारी जी आहे ती 48 पैसे एवढे आलेले आहे. यामध्ये यवतमाळ जो तालुका आहे 47 पैसे या तालुक्याची पैशाची आणेवारी आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो कळंब तालुक्यात 48 पैसे आलेले, त्याचबरोबर बाभुळगाव 48 पैसे, वारणी 48 पैसे, दारव्हा 47 पैसे, दिग्रस 49 पैसे, नीर 47 पैसे, महागाव 47 पैसे, पुसद 49 पैसे, उमरखेड 48 पैसे, केळापूर 49 पैसे, राळेगाव 48 पैसे, दारज 48 पैसे, वणी 49 पैसे, त्याचबरोबर मोरेगाव 48 पैसे आणि झरी 49 पैसे. अशा पद्धतीने 110 जे मंडळ आहे तर त्या मंडळाची पैशाची आणेवारी जी आहे ते 50 पैशाच्या आत आलेले, म्हणजे 48 पैसे सरासरी या यवतमाळ तालुक्यात आलेले. यामध्ये नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा इतर शासकीय योजनाचा लाभ असेल, यामध्ये लाईट बिल असेल, लाईट बिलात सवलत, कर्जमाफी किंवा पुनर्गठनात सवलत, मुलांच्या शाळेच्या शिक्षणात सवलत, अशा पद्धतीने काही लाभ दिला जातो आणि यवतमाळ जिल्हा पूर्णपणे यामध्ये पात्र ठरलेला आहे. आता मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आपण पैशाची आणेवारी ही आलेली आहे. काही तालुक्याची, काही गावाची जी पैशाची आणेवारी आलेली आहे ती 50 पैशाच्या वरती आलेली आहे आणि काही गावाची 50 पैशाच्या आत आलेली आहे. यामध्ये कोणत्या गावाची पैशाची आणेवारी कशा पद्धतीची आलेली आहे हे सुद्धा आपण एकदा समजून घेणार आहोत. जे टोटल गाव जे आहेत ते 1410 एवढे गाव आहेत. त्यामध्ये 1057 गावाची जी पैशाची आणेवारी जी आलेली आहे ती 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्याचबरोबर 362 गावाची जी आणेवारी आलेली आहे ती जास्तची आलेली आहे. त्यामध्ये नुकसान भरपाईसाठी हे जिल्हे काही पात्र केले जाऊ शकतात, काही गावं यामध्ये पात्र केले जाऊ शकतात. आता बुलढाणा जे गाव आहे ते बुलढाणा जे जिल्हा आहे ते यामध्ये 98 गावाची जी पैशाची आणेवारी जी आलेली आहे ते 64 पैसे एवढे आलेले. चिखलीमध्ये 144 गावाची 58 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर देऊळगाव 64 गावाची 48 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर मेहकर 161 गावाची 46 पैसे एवढे आलेले. लोणार 91 गावाची 48 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर सिंदखेड राजा 114 गावाची 46 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर मोताळा 120 गावाची 46 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर नांदुरा गावाची गावं जे आहेत ते 146 गाव आहेत आणि या 46 गावाची 146 गावाची 48 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर मित्रांनो खामगाव जे आहे ते 48 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर शेगावची जी आणेवारी आहे ते गावातले जे 43 गाव आहेत त्यामध्ये 46 पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर जळगावचे जे गाव आहे ते 119 गावं त्यामध्ये 49 पैसे एवढे आलेले. संगमपूरची जे 105 गाव आहेत यामध्ये 47 पैसे आलेले. म्हणजे यामध्ये चिखली असेल, हे चिखली यामध्ये नापात्र करण्यात आलेले, म्हणजे चिखली तालुका पूर्णपणे 114 जे गाव आहेत ते पूर्णपणे नापात्र करण्यात आलेले. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई किंवा शासनाचा लाभ हा मिळू शकत नाही, कारण तर फक्त त्यामध्ये व्यक्तिगत जर पीक विम्याची क्लेम केली असेल तर त्यामध्ये पीक विमा मिळू शकतो, परंतु नुकसान भरपाई तर काही मिळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो जे बुलढाणा तालुका आहे त्यामध्ये काही 64 98 गाव आहेत, 98 गावची जे पैशाची आणेवारी आलेली आहे ते 64 पैसे एवढे आलेले आहे. म्हणजेच बुलढाणा प्रॉपर जे आहे तालुका यामध्ये सुद्धा काही जे गाव आहेत 198 गाव आहेत त्याला कोणत्याही प्रकारचा लाभ हा मिळणार नाही. परंतु ज्या पद्धतीने 48 पैसे असेल देऊळगाव, मेहकर असेल 46 पैसे, लोणार 48 पैसे, सिंदखेड राजा 46 पैसे, मोताळा 46 पैसे, नांदुरा 48 पैसे, खामगाव 48 पैसे, शेगाव 46 पैसे, जळगाव 49 पैसे, संगमपूर 47 पैसे, अशा पद्धतीचे गावं आहेत जे तालुके आहेत त्यामध्ये 50 पैशाचे जे आत आलेले आहेत त्यांना नक्कीच नुकसान भरपाई, पीक विमा किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर आता त्यामध्ये अकोला असेल, परभणी असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर काही वाशिमचा भाग असेल, काही जे जिल्हे बाकी आहेत पैशाच्या आणेवारीचे त्यासुद्धा लवकरच पैशाच्या आणेवारी ह्या जाहीर केल्या जातील. त्यानंतर नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.